वणीमध्ये जमाते ए इस्लामी हिंद तर्फे रक्तदान शिबिर संपन्न. महम्मद पैगंबर यांच्या जयंती निमित्त एकशे शहाण्णव लोकांनी केले रक्तदान. वणी येथे जमाते ए इस्लामी हिंद या सामाजिक संघटनतर्फे सोळा सप्टेंबर रोजी मोहम्मद पैगंबर यांच्या जयंती निमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिराचे उद्घाटन हे वणीचे लोकप्रिय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गणेशजी केंद्रे यांचे हस्ते झाले. तर सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून वणीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार अनिल बेहरानी व वाहतूक उपशाखेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सीता वाघमारे हे होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जमात ए इस्लामी हिंद यवतमाळ जिल्हाध्यक्ष आरिफ खान हे होते. सदर कार्यक्रम प्रसंगी विशेष कामगिरी बजावणारे वारली चित्रकार शेखर वांढरे, उत्कृष्ट रहदारी पोलीस राजू बागेश्वर व प्रगती जुमनाके या पोलिसांचा देखील सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आयोजित केलेल्या सदर रक्तदान शिबिरामध्ये एकशे शहाण्णव लोकांनी रक्तदान केले. त्यामध्ये विशेष म्हणजे पस्तीस महिलांनी रक्तदान केले. सदर महिला रक्तदानामध्ये यावेळी बहुतांश मुस्लिम महिलांनी देखील सहभागी होऊन व रक्तदान करून आम्ही सुद्धा रक्तदानामध्ये मागे नाही हे सिद्ध करून दाखवले. जमाते ए हिंद इस्लामी ही सामाजिक संघटना गेल्या दहा वर्षापासून नेहमी लोकोपयोगी व सामाजिक कार्य करीत आहे. त्यांनी कोरोना कालावधीतही फार मोठ्या प्रमाणात गरीब लोकांना अन्नधान्य व खाद्याचे पाकिटे वाटप केले आहे. वणी तालुक्यामध्ये बाधित झालेल्या पूरग्रस्त कुटुंबांना देखील त्यांनी जेवणाची व पांघरूंची व्यवस्था केली होती. या संघटनेमार्फत दरवर्षी मोहम्मद पैगंबर यांच्या जयंती निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करीत असतात. यावर्षी देखील त्यांनी रक्तदान शिबिरांचे यशस्वी आयोजन केले. सदर शिबिर यशस्वीतेकरिता हाफिज सलीम अन्सारी, मुस्ताक भाई, सालिस शेख, निसार मिस्त्री, शकील शेख, सय्यद युनुस, जमीर शेख, जमील शेख, सलीम शेख, चेतन नगराळे, नाहिद अन्सारी, आरिफ, अब्दुल कयूम इत्यादींनी परिश्रम घेतले. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four aapki awaz.
आपका पूरा नाम क्या है और, और कौन से संस्था की तरफ से आपने ब्लड डोनेशन कैंप लिया, इसके लिए क्या बताएंगे आप? आज के प्रोग्राम के बारे में बताइए.
जमात इस्लामी हिंद शाखा वनी अ, ये हर साल मोहम्मद पैगंबर साहब के जन्मदिन के उपलक्ष्य में ब्लड डोनेशन कैंप लेती है. ये कैंप लेने का मकसद एक ही है कि ब्लड किसी फैक्ट्री या कंपनी में नहीं बनता, बल्कि वो मनुष्य के शरीर में बनता है. और यही वजह है कि हर मनुष्य इस ब्लड से रिलेटेड है, क्योंकि जब किसी मरीज को ब्लड की ज़रूरत पड़ती है तो वो उस ब्लड बैग पर ये नहीं लिखा होता कि किसी धर्म या समाज का है, बल्कि वो उस पर ग्रुप लिखा होता है. इसलिए इस बात से बात पता चलती है कि हम सब ब्लड के रिलेशन में भाई भाई है, हम सब एक ही आदम की औलाद है और इसीलिए मानवता बहुत बड़ा धर्म है और मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मानवता के सबसे बड़े अनुयायी है, जिन्होंने पूरे दुनिया को मानवता का एक सीख दी है. तो इस खास दिन पर हम सब ब्लड डोनेशन पिछले दस साल से अरेंज करते हैं और वो तकरीबन इस साल हमने दो सौ के करीब बैग ब्लड डोने ब्लड बैग हमने कलेक्शन किया है. मैं आप सभी को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ और इस मुबारक दिन की फिर से शुभेच्छा देता हूँ.
तुमचं नाव काय आणि तुम्ही कोणत्या संस्थेचे पदाधिकारी आहे, त्या संस्थेचं नाव सांगा. जमाते हिंदी इस्लामी हिंदच्या वतीने या ठिकाणी का कार्यक्रम झाला आहे. जमाते हिंद इस्लामी या संस्थेची किंवा शाखा येथे केव्हापासून झाली आणि या शाखेमार्फत कोणकोणते आतापर्यंत काम करण्यात आले, या संदर्भात सांगा.
माझं नाव झिया अहमद आहे आणि जमाते इस्लामीशी मी जवळपास तीस पस्तीस वर्ष झालेले आहे मला जुळून आणि वणीमध्ये तीस पस्तीस वर्ष लगभग वणीलाही झालेले आहे जमात इस्लामीला. आणि किमान दहा वर्ष या ब्लड डोनेशन कॅम्पला झालेले आहे. हा दहावा वर्ष आहे आणि आज या ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये दोनशे लोक, जवळपास दोनशे लोकांनी ब्लड डोनेशन केलेलं आहे. यात प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी ब्लड डोनेशन केलेलं आहे. आणि व्यक्तिशः विशेषतः म्हणजे तीस ते पस्तीस महिलांनी या ब्लड डोनेशन केलेलं आहे, हा विशेष. आणि जमात इस्लामी हिंद एक अशी संघटना आहे जो सर्व जाती समाजामध्ये, देशबांधवांमध्ये जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी ते नेहमी सतत कार्यरत असते. ज्या प्रकारे आज देशामध्ये जे माहोल काही समाजकंटक जे माहोल निर्माण करतात, मनुष्याशी मनुष्याला भांड भिडवण्याचा प्रयत्न करतात, जमा जमात इस्लामी हिंद मनुष्याशी मनुष्याशी प्रेम करणं कसं करावं ते शिकवण्याचा प्रयत्न करते. हा हा विशेष जे प्रेषित मोहम्मदांचं जे कार्य होतं तेच कार्य घेऊन लोकांना प्रेम वाटण्याचं काम जमात इस्लामी करतात. जमात इस्लामी ही एक अशी संघटना आहे जे प्रेषित मोहम्मद जे स जे होते ते काही व्यक्तिगत मुस्लिम समाजाचे नव्हते, ते सगळ्या जाती धर्माच्या लोकांना ते प्रेषित होते. ते सर्व विश्वासाठी ते प्रेषित म्हणून त्यांना प- पाठवण्यात आले होते. ते सर्वांचे प्रेषित आहे. त्या अशा विश्व प्रेषितांच्या आज जन्मोत्सव म्हणून नाही का आम्ही हा ब्लड डोनेशन कॅम्प नेहमी करीत आलो आणि हा दहावं वर्ष आहे.
मला सांगा जियाजी, आज ते दोन ब्लड डोनेशन झालं, याच्यामध्ये मुस्लिम समाजाच्या लोकांनी मतदान केले की इतर स- धर्माच्या लोकांनी सहभाग घेतला आहे आणि यापूर्वी या संस्थेमार्फत कोणकोणते कार्य चालले आहे हे सुद्धा सांगा.
मतदान नाही, डोनेशन. जमाते या डोनेशन कॅम्पमध्ये सा सगळ्याच जाती धर्माच्या लोकांनी केलेलं आहे. असं नाही का मुस्लिम समाजात लोकांनीच केलेलं आहे. मुस्लिम समाजात लोकांचं जास्त डोनेशन आहे, पण इतर समाज आणि इतर धर्माच्या लोकांनी येथे येऊन केलेलं आहे डोनेशन. आणि जमा जमाते इस्लामी जसं अं, ह्या डोनेशन कॅम्प घेते तसे प- पुष्क आम्ही नाही का पुष्कळसे असे लोक येतात ज्यांना म्हणजे जे लोक नाही का दवाखान्यामध्ये नाही का खर्च करू शकत नाही, काही काही मेडिसिन घेऊ शकत नाही, अशा लोकांची जमात इस्लामी नाही का आर्थिक नाही का प- त्यांना मदत करतात, त्यांच्यासाठी नाही का ध- धावपळ करतात. पण आपल्या आमच्याकडून नाही जमितलं, आम्ही दुसऱ्याकडून कुठून तरी त्यांना नाही का मदत उपलब्ध करून देतात. याच्या व्यतिरिक्त शिक पुष्कळसे असे लोक आहे व विद्यार्थी जे शिक शिक शिकू इच्छितात पण त्यांना आर्थिक अडचण असते, तर त्यांना आम्ही नाही का स्कॉलरशिप देऊन नाही का त्यांचं नाही का प्रोत्साहन वाढवतो आणि त्यांना शिक्षणासाठी मदत करतात. अशा प- आणि काही लोकांचे अशी लोक आहे, काही असे विधवा म्हणा किंवा जे ज्यांना प- प- त्यांच्या पतींना सोडून चालले गेले आणि वर्षानुवर्ष त्यांच्याकडे पाठ पाठ फिरूनही पाहिली नाही, अशा का अशा नि- काही निराधार अ, महिलांना आम्ही त्यांच्या घरी नाही का दर महिन्याला नाही का त्यांच्या घरी अ, किराणाची एक अ, सिदोरी दर महिने प- हा आम्ही तिथे पोहोचवण्याचं कार्यही करतो.
क्या बात.
अशा पुष्कळच्या सामाजिक कार्यामध्ये आणि कोरोनाच्या व्यतिरिक्त प्रत्येक लोकांनी पाहिलेलं आहे जमात इस्लामीचे कार्य. ते हा एक जमात इस्लामीचा एक सामाजिक एक कोर फार मोठं कार्य आहे.
धन्यवाद, तुम्ही न्यूज ट्वेंटी फोरला मुलाखत दिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. Thank you.
धन्यवाद.